संविधान प्रतिकृतीच्या तोडफोड प्रकरणी नारायणगाव येथे सर्वपक्षीय निषेध. परभणी येथे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काही समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या शेकरू असणाऱ्या संविधान प्रतिकृतीची तोडफोड केली होती. त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर नारायणगाव येथे तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष गणेश वाव्हळ, युवक अध्यक्ष जुन्नर तालुका महेश पठारे, राहुल धोत्रे, राकेश डोळस, सरपंच महेश शेळके, प्रियंका शेळके, आर पी I नेते गौतम लोखंडे, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष चेतन साळवे, गिरीराज वाव्हळ, प्रदीप साळवे, प्रदीप सोनवणे, अरुण सोनवणे, पोपट सोनवणे, विशाल गडगे, राहुल कडलक, योगेश उघडे, पाटील खरात, अभिजित माळवे, धीरज चव्हाण, प्रीतम करंदीकर, सूरज वाव्हळ, रंगनाथ वाव्हळ, मनोज कांबळे, शरद कसबे, बी एम थोरात, महेश थोरात, मनोहर गायकवाड, यश रुपटके, श्रीकांत महाकाळ, लो लॉरेन्स जाधव, सागर साळवे, निखिल रुपटके इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नारायणगाव पोलीस स्टेशनचे पी I Mahadev Shelar Saheb, police Datta Dombre यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
घटनेच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या शेजारी खरं तर जी भारतीय संविधानाची प्रतिकृती आहे तिची जी झालेली विटंबना आहे याच्या खरं तर निषेधार्थ आज आम्ही सर्व जुन्नर वासीय, सर्व पक्षीय लोक आज एकवटलेले आहोत. निश्चित भारतीय संविधान हे सार्वभौमत्वाचं एक प्रतीक आहे. समता, बंधुता, मानवता याचं खरं तर एक प्रतीक आहे आणि समता, मानवता, बंधुता शिकवण्याचं काम खरं तर कुठे आपण बघत असू तर ते भारतीय संविधानातून आहे. भारतीय संविधानातून एकात्मता दिसते, परंतु अशा प्रकारच्या घटनांनी तर त्या समाजकंटकाला कधी कुठली जात, धर्म, पक्ष हा नसतो. समाजकंटक हे नेहमी राष्ट्रद्वेषी असतात आणि त्यामुळे अशा घटनांचा निषेध हा आम्ही आज सर्वजण एकवटून करत आहोत. खरं तर या घटनेला रोखण्यासाठी आमचे अनेक बांधव खरं तर त्या आंदोलन रूपी मोर्चामध्ये सहभागी झाले होते. त्यांनी अशा पद्धतीची घटना रोखण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, परंतु पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कार्यवाही करण्याचा प्रयत्न केला. आम्ही आज सर्वच जण, खरं तर नारायणगाव हे मोठं रहदारीचं शहर आहे आणि या ठिकाणी आज आम्ही खरं तर रस्ता रोको करून या घटनेचा तीव्र निषेध सर्वच जण, माझे सर्व बंधू भगिनी आम्ही आज इथे करत आहोत. अशा पद्धतीने खरं तर आपल्या पूर्ण हिंदुस्थान हिंदुस्थानची संस्कृती आणि भारतीय संविधान याची खरं तर जगभरामध्ये मोठी महती आहे. अशा पद्धतीने खरं तर दुष्कृत्य किंवा निंदनीय घटना होणं हे खरं तर आपल्या भारतामध्ये अशोभनीय आहे आणि अशा पद्धतीने या घटनेचा निषेध म्हणून आज आम्ही सर्व बांधव एकवटलेलो आहोत.
आज आम्ही खरं तर पोलीस प्रशासनांना इथे सर्वच जण निवेदन देण्यासाठी आलोय. आम्हाला गृहमंत्र्यांना देखील आमची विनंती आहे की अशा पद्धतीने पुन्हा महाराष्ट्रामध्ये असेल, आपल्या भारत देशामध्ये असेल, इव्हन संपूर्ण जगभरामध्ये असेल, अशा प्रकारे संविधानाचा अपमान आम्ही सर्व भारतवासीय कधीही कदापि सहन करणार नाही. अशा पद्धतीच्या घटनांचा हा कायम निषेधच केला जाईल आणि म्हणूनच आज आम्ही सर्वच जण या पद्धतीने पुनश्च एकदा निषेध करतो. आणि आज आम्ही या पोलीस नारायणगाव पोलीस स्टेशनचे पी आय खरं तर ताटे साहेब यांना देखील सर्वांच्या समोर, शेलार साहेब,
महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आंबेडकरांचा.
दहा एक दोन दिवसापूर्वी दहा तारखेला परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबा बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या पुतळ्या शेजारी जी संविधान प्रतिमा होती त्याची तोडफोड करून ज्या समाजकंटकाने हे घाणेरडं कृत्य केलेलं आहे त्याच्यासाठी आम्ही या जुन्नर तालुक्यातील सर्वपक्षीय लोक निषेध करण्यासाठी ते जमलेलो आहोत. हे कसं झालं? चार पाच वर्षापूर्वी भीमा कोरेगावमध्ये एक दंगल उसळली आणि भिडे ह्या नावाच्या माध्यमातून ती दंगल उसळली. आदल्या दिवशी नऊ तारखेला एक मोर्चा निघाला आणि दुसऱ्या दिवशी बाबासाहेबांच्या किंवा जे संविधान आहे ज्या सगळ्या माणसांना, जाती धर्माच्या सगळ्या माणसांना त्या संविधानाचे अधिकार दिलेले आहेत, स्वतंत्र जगण्याचे अधिकार दिलेले आहेत, बोलण्याचे अधिकार दिलेले आहेत. ती संविधान प्रत त्यांनी तोडफोड केली आणि त्याला सांगितलं का तो मनोरुग्ण आहे. मनोरुग्ण असताना त्याला दुसरं काही सुचलं नाही, फक्त संविधान ही प्रत का फोडायची त्याला वाटलं. म्हणजे याच्या मा पाठीमागे काहीतरी राजकारण आहे. हे राजकारण जर यांनी थांबवलं नाही तर समाज हा गप्प बसणार आहे. बौद्ध समाजच पुढे येतोय असं काही नाही, इतरही समाज आमच्यासोबत आहे. आणि ज्यांना ज्यांनी बाबासाहेब समजून घेतलं, बाबासाहेबांनी ज्यांना अधिकार दिलेत ते संविधान प्रत ही सगळ्यांसाठी आहे, ती संविधान प्रत फोडलेली आहे. इथून पुढे आम्ही कोणत्याही पद्धतीने असे घाणेरडे कृत्य जर झालं तर त्याला त्याच पद्धतीने उत्तर दिलेलं जा जाईल. ताईंनी जसं सांगितलं की ज्यांनी याला विरोध केला त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने गुन्हे दाखल करावेत. किती निंदनीय बाब आहे. अहो, ज्याच्या हक्कासाठी आम्ही भांडतोय आणि आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करताय, म्हणजे ही चुकीची बाब आहे. गृहमंत्र्याला आमचं निबंधन आव्हान आहे की हे ताबडतोब गुन्हे त्यांच्या मागे घ्यावेत, अन्यथा पुन्हा एकदा असा भडका उडेल का तो भडका तुम्हाला थांबवता थांबवता नाकी नऊ जाईल असं मी सांगतो. आणि या गोष्टीचा पुन्हा निषेध करतो, तीव्र शब्दात निषेध करतो आणि थांबतो.
सांगणार.
परभणी येथे दहा डिसेंबर रोजी जी खरं तर घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या शेजारी जी संविधानाची प्रतिकृती होती, काही समाजकंटकांनी त्याची विटंबना केली आणि काही समाज बांधवांनी आमच्या आंबेडकरी विच विचारवादी चळवळीने खरं तर त्याचा निषेध व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून खरं तर निषेध व्यक्त करत असताना ही झालेली घटना ही निषेध निषेधार्हच होती. आणि ह्या अशा पद्धतीने घटनेचा निषेध करत असताना पोलीस प्रशासनाने, आपल्या महाराष्ट्राच्या गृह विभागाने खरं तर कुंबिंग ऑपरेशन करून आंदोलकांवर गुन्हे दाखल केले आणि खऱ्या अर्थाने जे समाजकंटक होते, ज्याला कुठलीही जात नसते, धर्म नसतो, पंथ नसतो, त्यांना काही नसतं, अशाच खरं तर समाजकंटकांना खरं तर कुठेतरी दाबण्याचा किंवा मी म्हणेन त्यांच्या त्यांना आधार देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला गेला. निश्चित समाजकंटकांवर गुन्हे दाखल होऊन त्यांचा योग्य तो पद्धतीने शोध घेऊन त्यां त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करणे गृह विभागाकडून अपेक्षित होतं, परंतु तसं न करता गृह विभागाने जे चालवलेलं समाज बांधवांच्या बाबतीतलं कोम्बिंग ऑपरेशन आहे ते निश्चित निषेधार्ह आहे आणि त्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही सर्वच जण जुन्नरवासीय, सर्व पक्षीय आंबेडकरी विचारवादी चळवळीचे सर्वच कार्यकर्ते खरं तर आज एकवटलेलो आहोत. आमचा मूलभूत जे भारतीय संविधान आहे ते सार्वभौमत्वाचे शिक्षण आपल्याला देतं. समता, बंधुता, एकात्मता ही खरं तर भारतीय संविधानामुळे नांदते. आपल्या भारत देशामध्ये कायम, आपल्या राज्यामध्ये कायम शांतता नांदावी हाच आमच्या सर्वांचाच खरं तर एक विचार आहे. परंतु अशा पद्धतीने अशा घटनांमुळे खरं तर या शांततेला नेहमीच तडा पोचत असतो. गृह विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, या माध्यमातून आम्ही आज खरं तर जु नारायणगाव येथे रस्ता रोको केलेला आहे आणि आमचा सर्वांनीच आम्ही इथे निषेध व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चित आंदोलकांवर झालेले गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावेत आणि समाजकंटक आहेत त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करावी, एवढीच आमची प्रामाणिक भूमिका या माध्यमातून आहे.